त्यांनी कशाचाही राग कशावरही काढावा माझ्याशी मला काही घेणं नाही मी प्रकरण काढत राहीन सगळे व्हिडिओ स्पष्टपणाने दाखवत आहेत चुका कोणाच्या आहेत माझी चुकी असेल तर मी उभ्या महाराष्ट्राची सभागृहात नाही गेटवे ऑफ इंडियात जाऊन महाराजांच्या चरणी जाऊन माफी मागेल आणि म्हणून मी कुठेही खेद व्यक्त केला नाही तर म्हंटल फक्त मला वाईट वाटत की असले प्रकारे सभागृहात करतात आम्ही पंचवीस वर्ष सभागृहात आहोत सभागृहात टोकाची भांडणं होतात टोकाची पण बाहेर येऊन आम्ही एक दुसऱ्यांना हात मिळवतो आमचं हे आमचं आणि अने अनेक सत्ताधारी पक्षाच्या आमदारांचं मंत्र्यांचं वाजत असतं म्हणून आम्ही एक दुसऱ्याचे शत्रू नसतो शत्रुत्व नसतो द्वेष नसत वैर नसत पाच गुंड घेऊन यायचे बकुकाचे आरोपी आणायचे एमपीडीएचे आरोपी आणायचे खुनाचे आरोपी आणायचे त्यांना एकत्रित उभं करायचं आणि नंतर खुनवायचं जाऊन मारा ते जाऊन मारतात पोलिसांना तो व्हिडिओ दिसत नाही मी नाव देतो ना कोणी मारलेत त्याचे मी नाव दिलेली आहेत ऑलरेडी का पोलिसांनी आजपर्यंत कोणाला बोलवलं नाही आजही मला एक शिव्या घालणारा फोन आलाय तो आता मी थोड्या वेळाने व्हायरल करीन काय घाणेशिवाय देतात काय घाणेशिवाय देतात त्याच्यापैकी आम्हाला फरक पडत नाही पण हेच राजकीय संस्कार पैदा जन्माला घालतात तुम्ही जे आम तुम आपण सत्तेत आहोत पाहिजेत ते करा असे असा संदेश तर सत्ताधारी देत नाही ना शरद पवारांना बोलले तेव्हाच सत्ताधाऱ्यांच्या वरिष्ठ नेत्यांनाही अडवायला पाहिजे होत त्यांच्या मुलीच्या सासूबद्दल बोलले त्यांच्या मुलीच्या पतीबद्दल बोलले तेव्हाच प... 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 पती ते वरिष्ठ नेत्यांनी अडवायला हवं होतं जेव्हा उद्धव ठाकरेंना च्या वडिलांना सूर्याजी पिसाळाची उपमा दिली तेव्हा ज्यांनी तुम्हाला सत्तावर आणलं निदान त्याची आठवण ठेवून तरी अडवायला पाहिजे होत जयंत पाटलांना देखील अर्वाच्य भाषेत च् बोलण्यात आलं तेव्हा सत्ताधाऱ्यांच्या वरिष्ठ मंडळांना अडवायला पाहिजे होत जेव्हा सत्ताधारी देत आहेत मला तर मला कोण अडवणार आहे या आविर्भावात आता वागणं सुरू झालं आणि त्याच आविर्भावात सगळे गुंड आतमध्ये आले आणि अन मारण केली आणि मारणाऱ्याला जेलमध्ये टाक म्हणजे ज्यांनी मार खाल्ला त्याला जेलमध्ये आणि मारणाऱ्या सगळे <laughs> मोकाट फिरत आहेत मला माहित नाही माझ्यावर काय गुण आहे माझा कार्यकर्त्या नितीन देशमुख हा का माझा कार्यकर्ता आहे आणि मला अभिमान आहे त्याची कुठेही चुकी नाही त्याला मारलेला आहे आणि त्याला निष्कारण अरेस्ट केली त्याच्या विरुद्ध जर मी त्याच्या बाजूने मी जर उभं राहिलो नसतो ना मला उभ्या महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांनी थोपडावला असता की हा कसला नेता मी कार्यकर्त्यांचा माणूस आहे माझ्या कार्यकर्त्यावर अन्याय होत असेल तर मी प्राणाची बाजी लावून लढीत हे महाराष्ट्राच्या कार्यकर्त्यांना मला सांगायचं आणि मी आणि रोहितने जी भूमिका घेतली आम्हाला आम्हाला दोघांनाही त्याचा अभिमान आहे की होय आम्ही कार्यकर्त्यांबरोबरच राहू आम्ही महाराष्ट्राच्या जनते बरोबरच राहू तुम्हाला काय करायचं ते करा काय गुन्हा नोंदवायचा गुन्हा दाखल तशाच प्रकारचा रोहित पवार यांच्यावरती त्याच्यावर दाखल गुन्हा दाखल असं पोलिसांनी आम्हाला उद्धट बोलायचं पोलिसांनी आमच्यावर खोट्या केसेस टाकायच्या पोलिसांनी आम्हाला योग्य आम्हाला तास फिरवलं आम्ही फक्त विचारलं नाही देशमुख कुठे आम्हाला इथे इथे जाऊ नका आम्ही इथे गेलो की तिथे सांगायचं इथे नाही तिथे आहे मग तिथे गेलो की सांगायचं तिथे नाही इथे आहे अरे कोणी चिडेल यार आम्ही पण आमदार आहोत राष्ट्रीय तीन वाजलेले होते संपूर्ण स्ट्रेस दबावामुळे आम्ही थकलेलो होतो चेहऱ्यावरती थकवा दिसत होता मनामध्ये राग होता पोलीस मस्त टिंगळ मस्ती करत होते स्वतः एसी केबिन मध्ये बसून होते हात जोडून सांगत होतो मी की मला सांग तर तू कुठे कारण का शेवटी त्याची पत्नी आणि आई मला फोन करत होती की नितीन कुठे आहे नितीन कुठे आहे नितीन कुठे आहे काय का उत्तर देऊ मी त्या पत्नीला आणि आईला त्या कार्यकर्त्याची जबाबदारी आपल्यावर असते ऐकेच म्हणाली त्याची तो तुमचा माणूस आहे ना साहेब कुठे बघा ना आजकालच्या परिस्थितीमध्ये कोय काय त्याचा हगेम बेम करून टाकला असता कुठेतरी गाडीतनं ढकलून दिला असता काय भरोसा आहे सध्या अवज विधिमंडळात येऊन लोक मारण्याची तयारी करतात आमदारावरती हल्ल्या करण्याचं प्लॅनिंग करतात महाराष्ट्रात कोण सुरक्षित आहे सत्ताधारी पक्षाला हे वाटलं नाही की शरद पवारांवर बोलतो याला थांबायला हवं हा बाळासाहेब ठाकरेंवर जातोय बोलताना आपण याला थांबायला हवं ज्या बाळासाहेबांमुळे तुम्ही सत्तेत आलात तुमची ओळख झाली महाराष्ट्रात त्या बाळासाहेबांना तो सर्जाची पसाळ म्हणण्यापर्यंत जयंत पाटलांसारख्या अनुभवी नेत्याला इतकं छळलं जात नवीन कॅसेट नवीन माझा फोन कुठे ऐका मी ऐकतो काय फोन आलेत ऐकाय महाराष्ट्राला यांची राजकीय संस्कृती समजू द्या शिव्या तर मी पण देऊ शकतो तो, तो जेवढ्या शिव्या देतोय त्या दुपटीने शिव्या देणारा मी माणूस आहे काय चालू आहे तुला गोळ्या घालेन तुला मारून टाकीन आणि कोण घाबरत रे चाळीस वर्ष झाली मी लढाई लढतोय विचारधारेची तेव्हा नाही घाबरलो मी गोळ्याच खायच्यात ना मरायच आहे ना मरण आज आहे उद्या जायचंय चार तर जायचंच आहे अजरामर पट्टा तर कोणीच घेऊन आलेला नाही पण काय संस्कृती जन्माला घालत आहे सत्ताधाऱ्यांच्या वरिष्ठ नेत्यांनी हे जरूर ऐकावं माझं कि थांबवा ह्याच्याने नुकसान तुमचं होत आहे